वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 25 मार्च रोजी होणारे चंद्रग्रहण सर्व राशीच्या लोकांवर परिणाम करेल, परंतु काही राशीच्या लोकांवर या चंद्रग्रहणाचा विशेष प्रभाव असू शकतो. या चंद्रग्रहणामुळे काही राशींचे नशीब चमकू शकते आणि चांगले आर्थिक लाभ देखील होऊ शकतात. जेव्हा जेव्हा ग्रहण होते तेव्हा त्याचे विशेष खगोलीय आणि धार्मिक महत्त्व मानले जाते. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहणाची घटना खूप खास मानली जाते. नवीन वर्ष सुरू झाले असून 2024मध्ये एकूण 4 ग्रहणे होतील, ज्यामध्ये 2 चंद्रग्रहण आणि 2 सूर्यग्रहण असतील. वर्षातील पहिले ग्रहण 25 मार्च रोजी होणार असून ते चंद्रग्रहण असेल. जेव्हा 25 मार्च रोजी चंद्रग्रहण होईल तेव्हा चंद्र कन्या राशीत असेल, जेथे राहू आधीच उपस्थित असेल. यावेळी होळीचा सण चंद्रग्रहण काळात साजरा केला जाणार आहे. पंचांगाच्या गणनेनुसार 2024मध्ये होळीचा सण 25 मार्च रोजी साजरा केला जाईल. त्याच दिवशी चंद्रग्रहण देखील होणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार फाल्गुन महिन्यातील शुक्ल पक्षाची पौर्णिमा 24 मार्च रोजी रात्री 9:57 सुरू होईल आणि 25 मार्च रोजी सकाळी 12:32 समाप्त होईल. अशा प्रकारे 25 मार्च रोजी चंद्रग्रहणाच्या छायेत होळीचा सण साजरा केला जाणार आहे. यावर्षी होणारे चंद्रग्रहण भारतात दिसणार नाही. ग्रहण भारतात दिसणार नसल्याने त्याचा कोणताही परिणाम होणार नाही. त्यामुळे येथे सूतक कालावधीही वैध राहणार नाही. त्यामुळे होळीच्या दिवशी कोणत्याही त्रासाशिवाय पूजा वगैरे करायला हरकत नाही. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार 25 मार्च रोजी होणारे चंद्रग्रहण सर्व राशीच्या लोकांवर परिणाम करेल, परंतु काही राशीच्या लोकांवर या चंद्रग्रहणाचा विशेष प्रभाव असू शकतो. या चंद्रग्रहणामुळे काही राशींचे नशीब चमकू शकते आणि चांगले आर्थिक लाभ देखील होऊ शकतात. मेष राशीला धनलाभाचे योग बनत आहेत. नफा मिळू शकतो आणि व्यवसाय आणि नोकरीत प्रगतीची प्रतीक्षा देखील संपेल. यश मिळेल, मुलांकडून आनंद मिळेल, खर्च कमी होतील. करिअर आणि व्यवसायात अनुकूल परिणाम पाहायला मिळतील. योजनांना गती मिळेल. अडकलेले पैसे मिळून जातील. रखडलेले प्रकल्प पुन्हा सुरू होऊ शकतात. वडिलोपार्जित संपत्तीच्या बाबतीत खूप फायदा होईल. आत्मविश्वास वाढेल. दुसरी रास आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या लोकांना परीक्षा आणि मुलाखतीत यश मिळू शकते. नवीन नोकरी मिळण्याची दाट शक्यता आहे. करिअरमध्ये प्रगती होईल आणि बँक बॅलन्स वाढेल. तिसरी रास आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या लोकांना करिअर बिझनेसच्या बाबतीत खूप पुढे घेऊन जाईल. संपत्ती वाढेल, यश मिळेल. जीवनात भौतिक सुखसोयी वाढू शकतील. चांगले उत्पन्न मिळू शकेल. चौथी आहे कन्या रास. कन्या राशीसाठी धनसमृद्धी, प्रगती मिळण्याची शक्यता आहे. प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होऊ शकतात. व्यावसायिकांचे मोठे सौदे फायनल होऊ शकतात.
पदोन्नती वाढ मिळू शकते. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना अनेक मोठ्या इच्छा पूर्ण होऊ शकतात. नवीन कार, घर खरेदी करू शकता. जीवनात सुखसुविधा मिळू शकतील. इच्छित पद, पैसा, पदोन्नती मिळू शकते. मान सन्मान व प्रतिष्ठा वाढेल. अनुकूल परिणाम मिळू शकतील. आदर वाढेल. करिअरशी संबंधित चांगली बातमी मिळेल. Dhanu rashi. धनुराशीच्या लोकांना मोठे लाभ मिळू शकतात. करिअरमध्ये अनेक नवीन संधी मिळण्याची शक्यता आहे. इच्छित पद आणि पैसा मिळू शकेल. व्यवसायातही फायदा होईल. आरोग्य चांगले राहील. Makar rashi. मकर राशीच्या लोकांना जीवनात शुभ प्रभाव वाढू शकेल. संपत्ती वाढेल. नोकरीच्या बाबतीत कुठून तरी कामाची माहिती मिळू शकते. आवडीच्या कोणत्याही ठिकाणी कामावर पाठवले जाऊ शकते. प्रगती होण्याची शक्यता आहे. परदेशातून व्यवसाय करतात त्यांच्या कामात प्रगती होईल. नफा मिळेल. प्रत्येक बाबतीत जोडीदाराचा आणि मुलांचा पाठिंबा मिळेल. कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकांसाठी प्रगतीच्या नवीन संधी मिळतील. नोकरीत नवीन संधी मिळतील. व्यक्तिमत्व खूप सुधारेल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना फायदा होईल. घरात काही शुभ घटना घडण्याची शक्यता आहे. करिअरमध्ये उच्च झेप घ्याल. आतापर्यंत विरोधात असलेले मैत्री करण्याचा विचार करू लागतील. यावेळी होळीच्या दिवशी तुम्ही तुमच्या राशीनुसार रंगाचा वापर केल्यास तुमच्या कुंडलीवरील अशुभ ग्रहांचा प्रभाव कमी होऊ शकतो. तसेच तुमचे नशीब देखील बदलू शकते. चला तर मग जाणून घेऊया यावर्षी कोणत्या राशीच्या जातकांनी कोणता रंग वापरावा. मेष राशीचा स्वामी मंगळ आहे. मेष राशीच्या जातकांचा शुभ रंग लाल असतो. लाल रंग प्रेम आणि ऊर्जेचे प्रतीक मानले जाते. मेष राशीच्या जातकांसाठी हा रंग शुभ ठरेल. अशा परिस्थितीत या रंगाने होळी 2024 मध्ये खेळणे तुमच्यासाठी चांगले राहील. वृषभ राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे या राशीचा शुभ रंग पांढरा असेल. याशिवाय हलका निळा रंगही तुमच्यासाठी चांगला ठरेल. पांढरा रंग या राशीच्या जातकांना सुख आणि शांती देईल. Mithun राशीचा स्वामी बुध आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी हिरवा रंग खूप भाग्यवान सिद्ध होईल. या रंगाचा तुमच्यावर सकारात्मक प्रभाव पडेल. Mithun राशीच्या जातकांसाठी हा रंग शुभ आहे. कर्क राशीचा स्वामी चंद्र आहे. चंद्र मन आणि भावनावर नियंत्रण ठेवण्याचे काम करतो, म्हणून या राशीचा शुभ रंग पांढरा आहे. या रंगाने होळी खेळणे तुमच्यासाठी खूप फायदेशीर ठरेल. सिंह राशीचा स्वामी सूर्य आहे. हा ग्रह यशाचे प्रतीक मानला जातो. या राशीच्या जातकांसाठी भाग्यवान रंग गडद लाल, केशरी, पिवळा आणि सोनेरी आहे. अशा परिस्थितीत होळीच्या दिवशी या रंगाचा वापर करा, यामुळे तुम्हाला मानसिक आनंद मिळेल. कन्या राशीचा शुभ रंग गडद हिरवा आहे. हिरवा रंग सुख आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते. याशिवाय या जातकांसाठी निळा रंगही चांगला मानला जातो.
अशा परिस्थितीत तुम्ही हिरवा आणि निळा अशा दोन्ही रंगाने होळी खेळू शकता. तूळ राशीचा स्वामी शुक्र आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी शुभ रंग पांढरा आणि हलका पिवळा आहे. अशा स्थितीत तूळ राशीच्या जातकांनी पिवळ्या रंगाने होळी खेळावी. वृश्चिक राशीचा स्वामी मंगळ आहे, त्यामुळे या राशीच्या जातकांसाठी लाल आणि मरून रंग खूप शुभ मानले जातात. या शुभ रंगाचा वापर वृश्चिक राशीसाठी खूप फायदेशीर ठरतो. या रंगाचा वापर केल्यास प्रत्येक कठीण प्रसंगातून बाहेर पडण्यास मदत मिळते. धनु राशीचा स्वामी बृहस्पती आहे. गुरुचा शुभ रंग पिवळा आहे. शक्य असल्यास या राशीच्या जातकांनी होळी खेळताना पिवळ्या रंगाचा वापर करावा. यामुळे धनु राशीच्या जातकांना फायदा होईल आणि त्यांच्या मनाला आनंदी आणि शांती मिळेल. मकर राशीचा स्वामी शनी आहे. शनी स्वामी असल्यामुळे या राशीचा शुभ रंग काळा किंवा गडद निळा आहे. मकर राशीच्या जातकांसाठी मरून रंग उत्तम मानला जातो. अशा परिस्थितीत याचा वापर करून तुम्ही प्रत्येक नकारात्मक ऊर्जेपासून दूर राहू शकता. कुंभ राशीचा स्वामी शनी आहे, त्यामुळे या राशीचा शुभ रंग काळा किंवा गडद निळा देखील मानला जातो. कुंभ राशीच्या जातकांसाठी हा रंगाचा वापर करणे फायदेशीर ठरेल. Meen राशीचा स्वामी बृहस्पती आहे. गुरुचा शुभ रंग पिवळा आहे, त्यामुळे Meen राशीच्या जातकांसाठी पिवळा रंग खूप फायदेशीर आहे. हा रंग तुमच्या जीवनात शुभता आणेल आणि तुम्हाला सर्व प्रकारच्या समस्यांपासून दूर ठेवेल.